नमस्कार मैत्रिणींनो, विद्या गणबोटे चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला ही नारळाची जाळी कशी बनवायची ते दाखवणार आहे. चला तर मग पाहूया आपल्याला या जाळी बनवण्यासाठी आपल्याला कोणकोणते साहित्य लागतं इथे. नारळाची जाळी बनवण्यासाठी आपल्याला हिरव्या रंगाचे 4 नंबरचे मोती लागणार आहेत, लाल रंगाचे 4 नंबरचे मोती लागणार आहेत, त्याचप्रमाणे पांढरे मोती 4 नंबरचे लागणार आहेत. 30 नंबरचा तंगूस लागणार आहे, सुई लागणार आहे. सुईवरती मी दोरा ओवून घेतला आहे आणि शेवटी गाठ मारून घेतली आहे. त्याचप्रमाणे दोरा कापण्यासाठी कात्री लागणार आहे. चला तर मग पाहूया ही जाळी आपण कशी बनवायची ते. सुरुवातीला आपण सुईवरती 28 पांढरे मोती घेणार आहे. 28 पांढरे मोती घेतलेले आहेत मी. आता आपण शेवटच्या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि सर्व मोत्यातनं फिरवून घ्यायची आहे. हे पहा, आपण सर्व मोत्यातनं सुई फिरवून घेतली आहे. त्याचप्रमाणे या शेवटच्या मोत्यातनं पण सुई फिरवून सुई बाहेर काढून घ्यायची आहे. आता दोऱ्यामध्ये आपण 10 पांढरे मोती घेणार आहे. दोऱ्यामध्ये आपण 10 पांढरे मोती घेतलेले आहेत. आता आपण 2 लाल मोती घ्यायचे आहेत. सुईवर 2 लाल मोती घेतलेत. सुईवर 5 पांढरे मोती घेतलेत. 2 हिरवे मोती घेतलेत. परत 5 पांढरे मोती घेतलेत. 2 लाल मोती घेतलेत. 5 पांढरे मोती घेतलेत. 2 हिरवे मोती घेतलेत. 5 पांढरे मोती घेतलेत. 2 लाल मोती घेतलेत. दोऱ्यामध्ये 10 पांढरे आणि 1 हिरवा मोती घेतलेला आहे. आता आपण परत बघूया. 28 मोती पांढरे घेऊन राऊंड तयार करून घेतला आहे. त्याच्यानंतर 10 पांढरे घेतलेत, 2 लाल घेतलेत, 5 पांढरे, 2 हिरवे, 5 पांढरे, 2 हिरवे, 5 पांढरे, 2 हिरवे, 5 पांढरे, 2 लाल. त्यानंतर 10 पांढरे आणि 1 हिरवा मणी घेतलेला आहे. आता काय करायचं आहे, हा हिरवा मणी आपण हातात धरायचा आहे, सोडून द्यायचा आहे आणि या पांढऱ्या मण्यातनं सुई घालायची आहे आणि दोरा ओढून घ्यायचा आहे. हे पहा, याप्रमाणे. आता आपण सुईमध्ये 9 पांढरे मणी घेणार आहे. सुईवरती 9 पांढरे मणी घेतलेले आहेत आणि आता आपण काय करायचं आहे, हे 2 लाल मणी आहेत, त्यातनं सुई घालायची आणि दोरा ओढून घ्यायचा आहे. आता आपण सुईवर 5 पांढरे मणी घेणार आहे. सुईवर 5 पांढरे मणी घेतलेले आहेत. सुईवर 2 हिरवे मणी घेतलेले आहेत. परत सुईवर 5 पांढरे मणी घेतलेले आहेत. म्हणजे आपण एकूण 5 पांढरे, 2 हिरवे आणि 5 पांढरे असे मणी घेतलेले आहेत. आता आपण काय करायचं आहे, हा हिरवा मणी सोडून द्यायचा आहे आणि त्याच्या पुढच्या 2 लाल मोत्यातनं सुई घालायची आहे आणि सुई ओढून घ्यायची आहे. हे पहा, आता परत आपण 5 पांढरे, 2 हिरवे आणि 5 पांढरे मणी घालून घेणार आहे दोऱ्यामध्ये. हे पहा, परत आपण 5 पांढरे, 2 हिरवे आणि 5 पांढरे मणी घालून घेतलेले आहेत. आता हा हिरवा मणी सोडून द्यायचा आहे आणि या खालच्या 2 मण्यातनं, लाल मण्यातनं सुई बाहेर काढून ओढून घ्यायची आहे. त्याचप्रमाणे या सगळ्या पांढऱ्या मण्यातनं सुई घालून शेवटपर्यंत इकडे यायचं आहे. हे पहा, या शेवटच्या मण्यातनं सुई बाहेर काढलेली आहे आणि दोरा पूर्ण ओढून घ्यायचा आहे. हे पहा, आता आपण काय करायचं आहे, त्याच्या पुढच्या 2 मण्यातनं सुई बाहेर काढायची. 2 मणी सोडून द्यायचे, 2 मण्यानंतर सुई बाहेर काढून घ्यायची. या मण्यातनं सुई बाहेर काढली आहे. आता आपण सुईवरती 10 पांढरे आणि 2 लाल मोती ओवून घ्यायचे. हे पहा, सुईवर आपण 10 पांढरे आणि 2 लाल मणी ओवून घेतलेत. आता अजून आपण 5 पांढरे मणी ओवून घ्यायचे दोऱ्यामध्ये. हे पहा, टोटल आपण 10 पांढरे, 2 लाल आणि 5 पांढरे मणी ओवून घेतलेले आहेत. आता आपण काय करायचं आहे, या लाल मण्यात काहीच करायचं नाही आहे, या 2 हिरव्या मण्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची आहे. आता आपण दोऱ्यामध्ये 5 पांढरे, 2 लाल आणि 5 पांढरे मणी ओवून घ्यायचे. पहा, आपण आता दोऱ्यामध्ये 5 पांढरे, 2 लाल आणि 5 पांढरे मणी ओवून घेतले. आता आपण काय करायचं आहे, या हिरव्या मोत्यातनं सुई वरच्या दिशेने घालायची आणि बाहेर काढून घ्यायचे. आता काय करायचं आहे, आपण सुईमध्ये 5 पांढरे, 2 लाल, 10 पांढरे आणि 1 हिरवा मणी घालून घ्यायचा आहे. हे पहा, दोऱ्यामध्ये आपण 5 पांढरे, 2 लाल, 10 पांढरे आणि 1 हिरवा मणी घालून घेतला आहे. हा हिरवा मणी सोडायचा आहे आणि त्याच्या पुढच्या पांढऱ्या मण्यातनं सुई घालायची आहे आणि दोरा घट्ट ओढून घ्यायचा आहे.
आता आपण 9 पांढरे मणी घालून घेऊया दोऱ्यामध्ये. हे पहा, दोऱ्यामध्ये आपण 9 पांढरे मणी येऊन घेतले. आता आपण काय करायचं आहे, हे जे 2 लाल मणी आहेत त्यातनं खालच्या बाजूनी सुई घालायची आहे आणि वरच्या बाजूनी काढून दोरा ओढून घ्यायचा आहे. आता आपण काय करणार आहे, सुईवरती 5 पांढरे, 2 हिरवे आणि 5 पांढरे मणी घालून घेणार आहे. हे पहा, दोऱ्यामध्ये आपण 5 पांढरे, 2 हिरवे आणि 5 पांढरे मणी घालून घेतले. आता हे 2 लाल मोती आहेत, त्यातनं खालच्या बाजूनी सुई घालायची आहे आणि वरच्या बाजूनी सुई बाहेर काढून घ्यायची आहे. ही पहा, इथून खालून घालायची सुई आणि इथनं बाहेर काढून दोरा ओढून घ्यायचा आहे. आता परत आपण 5 पांढरे, 2 हिरवे आणि 5 पांढरे मोती घालून घ्यायचे. हे पहा, दोऱ्यामध्ये आपण परत 5 पांढरे, 2 हिरवे आणि 5 पांढरे मोती घालून घेतलेले आहेत. आता आपण या लाल मोत्यातनं खालच्या बाजूनी सुई घालायचे आणि वरनं बाहेर काढून घ्यायचे. त्याचप्रमाणे या सर्व मोत्यातनं सुई घालून आपण या शेवटच्या मोत्यातनं सुई बाहेर काढायचे या मोत्यातनं. सोपं आहे अगदी करायला, काहीही अवघड नाही आहे. आता गौरी गणपती आलेत तर आपण नारळावरती ही जाळी ठेवू शकतो. हे पहा, या मी शेवटच्या मोत्यातनं सुई काढलेली आहे बाहेर. आता आपण काय करायचं आहे, या 2 मोत्यानंतर सुई बाहेर काढून घ्यायची. हे पहा, अशी या 2 मोत्यातनं सुई बाहेर काढून घेतलेली आहे. हे पहा, दोन मोत्यातनं सुई बाहेर काढून घेतली आहे. आपण आता काय करणार आहे, 10 पांढरे मोती, 2 लाल मोती आणि 5 पांढरे मोती असे आपण दोऱ्यामध्ये घालून घेणार आहे. तुम्ही करून घ्या, मीही करून घेते. हे पहा, दोऱ्यामध्ये 10 पांढरे मोती, 2 लाल मोती आणि 5 पांढरे मोती घालून घेतले. आता आपण काय करायचं आहे, परत वरच्या दिशेने जायचं आहे. या हिरव्या मोत्यातनं सुई घालायची आणि वरच्या दिशेने काढून ओढून घ्यायचे. आता आपण सुईवरती 5 पांढरे, 2 लाल आणि 5 पांढरे मोती घालून घ्यायचे. दोऱ्यामध्ये आपण 5 पांढरे, 2 लाल आणि 5 पांढरे मोती घातलेले आहेत. आता आपण या हिरव्या मोत्यातनं खालनं सुई घालायचे, वरच्या दिशेने बाहेर काढून घ्यायचे.
आता आपण सुईवरती 5 पांढरे, 2 लाल, 10 पांढरे आणि एक हिरवा मोती घालून घेणार आहे. तुम्ही करून घ्या, मीही करून घेते. 5 पांढरे, 2 लाल, 10 पांढरे आणि एक हिरवा असे आपण मोती घालून घेतले आहेत. हिरवा मोती सोडून द्यायचा आहे. या शेवटच्या पांढऱ्या मोत्यातनं वरच्या दिशेने सुई घालायची आणि दोरा ओढून घ्यायचा आहे. आता सुईवर आपण 9 पांढरे मोती घालून घेणार आहे. दोऱ्यामध्ये आपण 9 पांढरे मोती घालून घेतलेले आहेत. हे पहा, आता आपण काय करणार आहे, हे 2 लाल मोती आहेत ना, त्यातनं खालनं सुई घालून वरच्या दिशेने बाहेर काढून घेणार आहे. आता आपण काय करणार आहे, परत 5 पांढरे, 2 हिरवे आणि 5 पांढरे मोती घालून घेणार आहे. 5 पांढरे, 2 हिरवे आणि 5 पांढरे मोती घालून घ्यायचे दोऱ्यामध्ये. दोऱ्यामध्ये 5 पांढरे, 2 हिरवे आणि 5 पांढरे मोती घालून घेतलेले आहेत. आता हे 2 लाल मोती आहेत, त्यातनं सुई घालायची आहे आणि वरच्या दिशेने सुई बाहेर काढायची आणि दोरा ओढून घ्यायचा आहे. आता परत आपण 5 पांढरे, 2 हिरवे आणि 5 पांढरे मोती घालून घ्यायचे दोऱ्यामध्ये. हे पहा, दोऱ्यामध्ये आपण 5 पांढरे, 2 हिरवे आणि 5 पांढरे मोती घालून घेतलेले आहेत. आता आपण काय करायचं आहे, या लाल मोत्यातनं सुई घालायची आहे आणि बाहेर काढून दोरा ओढून घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे ह्या सर्व मोत्यातनं सुई घालून आपण इथून सुई बाहेर काढून घ्या. मी करून घेते, तुम्हीही करून घ्या. हे पहा, या मोत्यातनं सुई बाहेर काढलेली आहे. दोरा ओढून घ्यायचा आहे आणि त्याच्या पुढच्या 2 मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची. हे पहा, पुढच्या 2 मोत्यातनं सुई बाहेर काढलेली आहे. आता सुईवर आपण 10 पांढरे मोती घेणार आहे, 2 लाल मोती घेणार आहे आणि 5 पांढरे मोती घेणार आहे. 10, 2 आणि 5. 10 पांढरे मोती, 2 लाल मोती आणि 5 पांढरे मोती असे करून घ्या. मीही करून घेते. हे पहा, दोऱ्यामध्ये 10 पांढरे मोती, 2 लाल मोती आणि 5 पांढरे मोती घालून घेतलेले आहेत. आता आपण काय करायचं आहे, हे जे हिरवे मोती आहेत ना, ते हिरव्या दोन्ही मोत्यातनं सुई घालायचे आणि वरच्या दिशेने काढून घ्यायचे. आता आपण दोऱ्यामध्ये परत पांढरे 5 मोती, 2 लाल मोती आणि परत पांढरे 5 मोती घालून घ्यायचे. मग पुढे सांगते मी काय करायचं ते. हे पहा, दोऱ्यामध्ये 5 पांढरे, 2 लाल आणि 5 पांढरे मोती घालून घेतलेले आहेत. आता आपण या हिरव्या मोत्यातनं सुई घालायचे आणि सुई बाहेर काढून दोरा ओढून घ्यायचा आहे.
आता आपल्याला सुईमध्ये 5 पांढरे, 2 लाल, 10 पांढरे आणि एक हिरवा मोती घालून घ्यायचा आहे. 5 पांढरे, 2 लाल, 10 पांढरे आणि एक हिरवा मोती. तुम्ही घालून घ्या, मीही करून घेते. हे पहा, दोऱ्यामध्ये 5 पांढरे मोती, 2 लाल मोती, 10 पांढरे मोती आणि एक हिरवा मोती घालून घेतलेला आहे. हिरवा मोती सोडून द्यायचा आहे आणि या पांढऱ्या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि दोरा घट्ट ओढून घ्यायचा आहे. आता आपण सुईवरती 9 पांढरे मोती घालून घेऊया. हे पहा, सुईवरती 9 पांढरे मोती घातलेले आहेत. आता आपण लाल मोत्यातनं सुई घालायचे, वरच्या दिशेने ओढून घ्यायचे, दोरा घट्ट ओढून घ्यायचा आहे. आता आपण दोऱ्यामध्ये 5 पांढरे, 2 हिरवे, 5 पांढरे मोती घालून घेऊ. तुम्हीही करून घ्या, मीही करून घेते. हे पहा, दोऱ्यामध्ये आपण 5 पांढरे, 2 हिरवे आणि 5 पांढरे मोती घालून घेतलेले आहेत. आता आपण या लाल मोत्यातनं सुई घालायची, खालच्या बाजूनी वरच्या बाजूनी सुई ओढून दोरा घट्ट ओढून घ्यायचा आहे. आता आपण सुईवरती 5 पांढरे, 2 हिरवे आणि 5 पांढरे मोती करून घालून घेऊ. तुम्हीही करून घ्या, मीही करून घेते. हे पहा, दोऱ्यामध्ये आपण 5 पांढरे, 2 हिरवे आणि 5 पांढरे मोती घालून घेतलेले आहेत. आता या लाल मोत्यातनं सुई घालून घालायचे आणि इथून काढून घ्यायचे. आता आपण या सर्व मोत्यातनं सुई घालून आपण इथून सुई बाहेर काढणार आहे. हे पहा, मी या शेवटच्या मोत्यातनं सुई बाहेर काढलेली आहे. आता आपण काय करायचं आहे, त्याच्या पुढच्या 2 मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची. माझ्या मते तुम्हाला इथपर्यंत कळलं असेल. आता तुम्ही काय करायचं आहे, या दुसऱ्या मोत्यातनं सुई बाहेर आलेली आहे तर सुईमध्ये 10 पांढरे आणि 2 लाल मोती घालून घ्यायचे आहेत, प्लस परत 5 पांढरे मोती घालून घ्यायचे आहेत. 10, 2 आणि 5 असे पांढरे मोती घालून घेतले की तुम्ही या 2 हिरव्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची आहे की परत तुम्ही 5 पांढरे, 2 लाल आणि 5 पांढरे घालायचे आहेत. मग परत तुम्ही या हिरव्या मोत्यातनं सुई काढून घ्यायची आहे. मग इथे तुम्हाला 5 पांढरे, 2 लाल, 10 पांढरे आणि 1 हिरवा असे मोती घालून घ्यायचे आहेत. ते घालून झाल्यानंतर हा हिरवा मोती सोडून द्यायचा आहे. शेवटच्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची आहे आणि सुईवरती 9 मोती घालून घ्यायचे आहेत तुम्ही आणि परत मग ते या लाल मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायचे. या लाल मोत्यातून तुम्ही सुई बाहेर काढल्यावरती सुईवरती तुम्ही 5 पांढरे, 2 हिरवे आणि 5 पांढरे मोती घालून घ्यायचे आहेत. आणि इथे लाल मोती आला असेल त्या लाल मोत्यातनं सुई घालायची आहे. मग परत सुईवरती 5 पांढरे, 2 हिरवे आणि 5 पांढरे मोती घालून घ्यायचे आहेत. आणि मग या लाल मोत्यातनं इथून जो पांढरा आलेला असेल त्याच्या लाल मोत्यातनं सुई घालून परत आपण शेवटपर्यंत सुई काढायची आहे. मग परत 2 मोती सोडून परत ह्या स्टेप सगळ्या रिपीट करायच्या आहेत. माझ्या मते तुम्हाला समजलं असेलच, मग तुम्ही शेवटपर्यंत करून घ्या, इथपर्यंत या शेवटच्या मोत्यापर्यंत करून घ्या. शेवटचे 2 मोती राहील असे. मग हे तुम्हाला मी पुढे कसं जोडायचं हे सांगते, तुम्ही करून घ्या, मी पुढे करून घेते. हे पहा, आपण आता अखेरच्या टप्प्यात आलेलो आहे. शेवटच्या इथे आपण हा सुई बाहेर काढलेली आहे. हा शेवटचा टप्पा आपल्याला पूर्ण करायचा आहे. आता परत नेहमीप्रमाणेच करायचं आहे. 10 पांढरे मोती घ्यायचे आहेत, 2 लाल मोती घ्यायचे आहेत आणि 5 पांढरे मोती घ्यायचे आहेत. हे पहा, दोऱ्यामध्ये आपण 10 पांढरे मोती घेतलेले आहेत, 2 लाल मोती घेतलेत आणि 5 पांढरे मोती घेतलेले आहेत. आता आपण काय करायचं आहे, हे जे हिरवे मोती आहेत ना त्यातनं सुई बाहेर काढायची. पहिली लाईन आपण नेहमीप्रमाणेच करायची आहे. परत आपण सुईवरती 5 पांढरे, 2 लाल आणि 5 पांढरे मोती घ्यायचे आहेत. हे पहा, दोऱ्यामध्ये आपण परत 5 पांढरे मोती, 2 लाल मोती आणि 5 पांढरे मोती घेतलेले आहेत. तर आपण काय करणार आहे, या 2 हिरव्या मोत्यातनं सुई घालायची आणि वरची ओढून घ्यायची. आता आपण परत 5 पांढरे मोती, 2 लाल मोती, 10 पांढरे मोती आणि 1 हिरवा मोती घालून घेणार आहे. हे पहा, 5 पांढरे, 2 लाल, 10 पांढरे आणि 1 हिरवा मोती घालून घेतलेला आहे आपण. आता हिरवा मोती सोडून द्यायचा आहे आणि या पांढऱ्या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि दोरा ओढून घ्यायचा आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, 9 पांढरे मोती घालायचे आहेत. पांढरे मोती घालून घेते 9 मी. हे पहा, दोऱ्यामध्ये मी 9 पांढरे मोती घातलेले आहेत. आता आपले हे लाल मोती आहेत, त्याच्यातून सुई घालायची आहे आणि दोरा घट्ट ओढून घ्यायचा आहे. आता आपण फक्त सुईवरती 5 पांढरेच मोती घेणार आहे, कारण आपल्याला हा राऊंड संपूर्ण ती जी जाळी आहे ती जोडायची आहे, त्यामुळे सुईवरती 5 पांढरे मोती घेतलेले आहेत.
आणि आता आपल्याला हे जोडायचं आहे. त्यामुळे आता आपण काय करणार आहे, हे पहा, हे असे दोन भाग झालेले आहेत. आता हे आपल्याला जोडायचं आहे. तर या बाजूचे हिरवे मोती आहेत त्यातनं सुई घालायची आणि बाहेर काढायचे. आता आपण परत सुईवरती 5 पांढरे मोती घेणार आहे. पहा, सुईवरती मी 5 पांढरे मोती घेतलेले आहेत. आता हा आपण इकडे हिरवा या बाजूने हिरवा घातला आहे ना, या बाजूच्या हिरव्यातनं आपण घातला आहे. आता या बाजूचा हे पहा, इथे दोन मोकळे आहेत, त्यातला हा लाल मोकळा आहे. मग या लाल मोकळे जे दोन लाल आहेत त्याच्यातनं सुई घालायची आणि दोरा ओढून घ्यायचा आहे. हे पहा, झालं आहे ना जॉईंट. हे इथे अजून मोकळं आहे, आपल्याला जोडायचं आहे. आता आपण परत 5 पांढरे मोती घेणार आहे आणि या हिरव्या मोत्यातनं सुई घालून बाहेर काढून घेणार आहे. हे पहा, सुईवरती 5 पांढरे मोती घेतलेले आहेत आणि हे आपला हा खालचा पोर्शन अजून आपला राहिला आहे जोडायचा. तर या बाजूचे हे हिरवे मोती मोकळे आहेत, या हिरव्या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि दोरा ओढून घ्यायचा आहे. हे पहा, आता आपण परत 5 पांढरे मोती घालून घ्यायचे दोऱ्यामध्ये. हे पहा, सुईवरती 5 पांढरे मोती घेतलेले आहेत. आता आपण हे जे लाल दोन मोती आहेत 10 मोत्यानंतरचे, हे पहा, हे अजून आपल्याला जोडायचं आहे, हे अजून मोकळं आहे आपलं. मग आपण आता काय करणार आहे, या लाल मोत्यातनं सुई घालायची आणि बाहेर काढून घ्यायचे. हे पहा, आपलं सर्व जाळी जोडून झालेली आहे. हे पहा, आता आपण या मोत्यातनं सुई घालून शेवटच्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घेणार आहे. हे पहा, आपण आता शेवटच्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घेणार आहे. हे पहा, आपण आता शेवटच्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घेतलेली आहे. इथे आपण एक गाठ मारून घ्यायचे, परत एक दोन मोत्यातनं जाऊन एक गाठ मारून घ्यायचे आणि दोरा कट करून घ्यायचा आहे. हे पहा, खालच्या राऊंडच्या एक दोन मोत्यातनं मी जाते बाहेर.
इथून एक गाठ मारून घेऊया, दोरा कट करून घेऊया आपण. हे पहा, आपली नारळाची जाळी तयार झाली आहे. हे पहा मैत्रिणींनो, आपली नारळाची जाळी तयार झालेली आहे. आता आपण काय करायचं आहे, हा नारळ एक मी घेतलेला आहे, हा नारळ याच्यामध्ये घालायचा आहे. हा पहा, असा नारळ घातलेला आहे. आता आपण काय करणार आहे, एखादी अशी सोनेरी लेस वगैरे असते आपल्याकडे, ती लेस घ्यायची आहे. हे पहा, ही अशी घेतली आहे ना, ह्याच्यातनं अशी एक एक वरच्या कप्प्यातनं अशी घालत जायची आहे. शेवटपर्यंत अशी घालायची आहे आणि मग एक गाठ मारून घ्यायची आहे. हे पहा, अशी शेवटपर्यंत घालून घेतलेली आहे. हे पहा, आणि आपण आता इथे एक गाठ मारून घेणार आहे. हे पहा, आपली मोत्याची जाळी तयार झाली आहे नारळावरची. चला तर मैत्रिणींनो, कशी वाटली ही मोत्याची नारळाची जाळी? तुम्हाला जर आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.